रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालयाचा इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी निरोप देताना अनेक विद्यार्थिनींचे मन दाटून आले होते. या विद्यार्थिनींच्या परीक्षेसाठी व पुढील वाटचालीसाठी शिक्षक व मान्यवरांनी या विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या.
कन्या विद्यालय जामखेड या ठिकाणी इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. निरोप समारंभावेळी भाषण करताना सर्वांचेच मन भरून आले होते. शाळा सोडताना आणि विद्यार्थिनींच्या जुन्या आठवणी दाटून आल्या होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी व परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षकांनीही मुलींनी भविष्यात काय काळजी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कन्या विद्यालयाचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश भोसले, स्कूल कमिटीचे सदस्य विठ्ठल अण्णा राऊत, हरिभाऊ बेलेकर, अवधूत पवार, विकास पवळ, काकासाहेब नेटके, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम, महालिंग कोरे, उद्धव भोंडवे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष सरसमकर सर तर आभार वाळुंजकर सर यांनी मानले.
म्हणून आज आपण इथपर्यंत पोहोचू शकलो आहोत आणि आज मी उभा इथे आहे तेही फक्त शिक्षकांमुळेच. तेजस्वी सूर्यात दिसणारे, रुपेरी चांदण्यात चमकणारे, सुगंधी फुलात फुलणारे आहेत आपले गुरुजन. ज्ञान आपल्याला देणारे, देवाप्रमाणे असणारे, हसतमुख राहणारे, आपल्यालाही हसवणारे आहेत आपले गुरुजन.
या शाळेमध्ये खूप छान शिक्षण देणारे शिक्षक भेटले आणि जीवनात कधी न विसरणाऱ्या मैत्रिणी देखील भेटल्या. या सहा वर्षात खूप काही आठवणी या शाळेतून भेटल्या. या
इन्स्पिरेशनल पर्सन आहेत खूप. त्यांनी मला इंग्लिश म्हणजे काय असतं हे शिकवले. मग इंग्लिश कन्व्हर्सेशन कसे करायचे हे त्यांनी मला शिकवले. आणि आठवीत मग गरगुले सर क्लास टीचर होते. आठवीत माझा वाढदिवस सरसोनकर सरांनी चांगला साजरा केला होता. कधी मुलगी बडबड करत असेल तर मग मांढरे मॅडम अचानक त्या मुलीला उठवायच्या.
तुझी मी माझे मन उचंबळून येते. पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करताना तू किती नटलेली दिसली, कीर्तिमान बनलेल्या लेकरांकडे पाहून समाधानाने हसलेली दिसली. मला यशस्वी करताना तुझी तळमळ ध्यानी येते, कशी गाथा गाऊ तुझी मी माझे मन उचंबळून येते. कलागुणांना फुलविण्यात तुझा हात कुणीच धरणार नाही. गुणवत्तेचा विकास करताना तहान भूक कशी विसरते समजत नाही.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.